महात्मा ज्योतिबा फुलेंचं, महात्मा ज्योतिबा फुलेंचं.
देश बचाओ, देश बचाओ, देश बचाओ. चोर है भाई, चोर है, चोर है भाई, चोर है. ईवीएम मशीन ने क्या किया? ईवीएम मशीन ने क्या किया? आरएसएस बीजेपी ने क्या किया? आरएसएस बीजेपी ने क्या किया? महापुरुषों के सम्मान में, महापुरुषों के सम्मान में एससी एसटी मूल निवासी, एससी एसटी ओबीसी. 15 ऑक्टोबर 2025 या भारतामधील समस्त 640 जिल्ह्यामध्ये भारत मुक्ती मोर्चा, राष्ट्रीय ओबीसी मोर्चा, राष्ट्रीय पिछडा वर्ग मोर्चा, राष्ट्रीय परिवर्तन मोर्चा, बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्क तसेच सर्व ऑफशूट विंगच्या वतीने माननीय वामन मेश्राम साहेब यांच्या नेतृत्वामध्ये भारतामधील 640 जिल्ह्यांमध्ये सामाजिक न्यायासाठी, संविधानाच्या रक्षणासाठी तसेच लोकशाहीच्या रक्षणासाठी हा जनआक्रोश रॅली मोर्चा आपण या अमरावती शहरामध्ये काढत आहोत. आज वर्तमान परिस्थितीमध्ये हे मनुवादी बीजेपी सरकार जे ईव्हीएम मुळे नाजायज पद्धतीने निवडून आलेलं आहे, त्या ईव्हीएमचा बंदोबस्त करण्यासाठी ती ईव्हीएम मशीन बंद व्हावी यासाठी भारतामधील 640 जिल्ह्यामध्ये आजची ही जनआक्रोश रॅली आहे. तसेच या देशामध्ये संख्येने जो बहुसंख्य आहे आणि वंश परंपरागत जो पीडित शोषित आहे तो म्हणजे ओबीसी वर्ग आणि या 85% ज्या समाजामध्ये ज्या जाती आहेत त्या सर्व जातींची जातीविषयक जनगणना करण्यात यावी यासाठी ही जनाक्रोश रॅली आहे. तसेच नवीन शैक्षणिक धोरण 2020, ज्या नवीन शैक्षणिक धोरणामुळे बहुजनांच्या मुलांचं शिक्षण हे शून्य झालेलं आहे आणि महाराष्ट्र राज्य सरकार हे नवीन शैक्षणिक धोरणामुळे महाराष्ट्रातील 18,000 शाळा बंद करणार आहेत. उत्तर प्रदेशमध्ये सुद्धा 25,000 शाळा बंद करण्याचं काम या मनुवादी सरकारने केलेलं आहे. विद्यार्थ्यांसमोर अनेक समस्या निर्माण झालेल्या आहेत. त्यांना स्कॉलरशिप नाही आहे, रोजगार नाही आहे, नोकरी नाही आहे. तेव्हा विद्यार्थ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी ही आजची जनाक्रोश रॅली आहे. तसेच फार मोठ्या प्रमाणामध्ये या देशामध्ये हिंदू आणि मुस्लिम या दोन समाजामध्ये तेढ निर्माण करून सरकार, बीजेपी सरकार आपली पोळी भाजत आहे, पोळी शेकत आहे आणि या दोन समाजामध्ये भांडणं लावून बहुजनांच्या विरोधी दररोज नवीन नवीन कायदे करत आहे. आज आम्हाला जे संविधानिक हक्क आर्टिकल 19 ने सामाजिक न्यायासाठी हक्कासाठी आंदोलन करण्याचा जो अधिकार दिलेला आहे तो अधिकार शून्य करण्याचं काम हे मनुवादी सरकार या देशामध्ये करत आहे आणि काही दिवसातच या देशामध्ये जनसुरक्षा विधेयक सुद्धा पास करण्याची तयारी या सरकारने दाखवलेली आहे. जो या देशाचा पोशिंदा आहे, ज्या शेतकऱ्याच्या भरोश्यावर आपण जीवन जगतो, अन्न खातो, त्या शेतकऱ्याच्या मालाला हमीभाव म्हणून न देण्याचं काम हे सरकार करत आहे. या शेतकऱ्यांच्या मालाला हमीभाव मिळाला पाहिजे म्हणून ही जनाक्रोश रॅली आहे. तसेच धर्म परिवर्तित मुस्लिम, शीख, बौद्ध, जैन, लिंगायत अशा या अल्पसंख्याक समाजावरती आज या मनुवादी सरकारने फार मोठ्या प्रमाणामध्ये अन्याय अत्याचार करण्याचं काम सुरू केलेलं आहे आणि त्यांना समस्त ग्रस्त करून ठेवलेलं आहे. तेव्हा त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी माननीय वामन मेश्राम साहेब जे भारत मुक्ती मोर्चाचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत त्यांच्या नेतृत्वामध्ये आज भारतामधील 640 जिल्ह्यामध्ये ही जनाक्रोश रॅली आहे. या आंदोलनाचा हा चौथा टप्पा आहे. आपण गेल्या 10 सप्टेंबरला आंदोलनाचा पहिला टप्पा केला, त्यानंतर 17 सप्टेंबरला दुसरा टप्पा केला आणि 25 सप्टेंबरला तिसरा टप्पा हा जेलभरोच्या माध्यमातून केला आणि आज हा चौथा टप्पा या आंदोलनाचा आहे. ही जनाक्रोश रॅली आपण अमरावती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथून तर कलेक्टर ऑफिस अमरावतीपर्यंत काढणार आहोत. बहुजन समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी ही रॅली आहे. तसेच हा देश संविधानावर चालतो आणि ज्या कार्यप्रणालीवर, ज्याला न्यायपालिका, कार्यपालिका, विधायिका आणि मीडिया म्हणतात, आणि या चार लोकशाहीच्या पिल्लरामध्ये जे महत्वपूर्ण जे पिल्लर आहे ते म्हणजे न्यायपालिका. त्या न्यायपालिकेचे जस्टिस जे सरन्यायाधीश आहेत माननीय भूषण गवई साहेब, यांच्यावरती फार न्यायपालिकेमध्ये कोर्टामध्ये न्यायदान व्यवस्था चालू असताना राकेश किशोर तिवारी नावाक या ब्राह्मणाने गोळा फेकून मारला. तो संविधानाचा अधिकार आहे, लोकशाहीचा अधिकार आहे, तेव्हा या राकेश किशोर तिवारी नावाच्या ब्राह्मणावरती देशद्रोहाचा खटला दाखल झाला पाहिजे, यासाठी ही रॅली आहे. तसेच अनिल मिश्र नावाच्या ज्या ब्राह्मणाने महामानव विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान केला आणि अतिशय अपमानास्पद अशा भाषेमध्ये त्यांचा अपमान करून या अपमान केलेला आहे, तेव्हा त्यांच्यावरती ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल झाला पाहिजे. आणि बहुजनांचं जे शिक्षण आहे ते शून्य झालं तर तसेच शेतकऱ्यांच्या समस्या, विद्यार्थ्यांच्या समस्या, कामगारांच्या समस्या, या सर्व समस्याग्रस्त लोकांना न्याय मिळवून देण्यासाठी ही जनाक्रोश रॅली या जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष माननीय सुधाकररावजी टोकसे भारत मुक्ती मोर्चाचे आपले जिल्हाध्यक्ष आहेत. तसेच माननीय पंचशीलाताई Mohale madam, Buddhist International Network Maharashtra राज्य सचिव महासचिव यांच्या नेतृत्वामध्ये ही जनाक्रोश रॅली आपण एरविन चौक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करून कलेक्टर ऑफिसवर घेऊन जात आहोत. तेव्हा त्या महापुरुषांच्या सन्मानामध्ये आपण ही रॅली काढलेली आहे आणि या महापुरुषांना समर्पित ही रॅली आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. चोर है भाई चोर है, यह मशीन चोर है, चोर है भाई चोर है, चोर है भाई चोर है, मूल निवासी का नारा है.